नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त असा एक वाटी चण्याच्या डाळीपासून झटपट तयार होणारा नाश्त्यासाठी म्हणा किंवा मुलाच्या टिफिनसाठी असा झटपट तयार होणारा छान असा पदार्थ बघणार आहोत. आणि ही रेसिपी तुम्ही बघू शकता इतकी झटपट तयार होते आणि इतकी टेस्टी लागते ना, बघू शकता तुम्ही याचा टेक्स्चर मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा पदार्थ बनवून तयार होतो. आता मुलांच्या शाळा सुरू झाल्या, मग रोज रोज टिफिनला काय द्यावा हा प्रश्न पडतो. तर सारखे पराठे वगैरे असं देऊन कंटाळा येतो. तर कधी अशा पद्धतीने तुम्ही हा पदार्थ बनवून दिला ना तर मुलं इतक्या आवडीने खातील आणि मुलांचा टिफिन एकदम चुटकीसरशी फिनिश होईल, एवढी छान आपली रेसिपी तयार होते. आणि तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर मस्त असा जाळीदार हा पदार्थ आपला बनवून तयार झालेला आहे. कुठल्याही भांड्याचा जास्त पसारा न घालता एकदम भांडे कुठलेही न जास्त भरवता हा पदार्थ बनवून तयार होतो. चला तर लगेच आपण ही झटपट तयार होणारी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर हा पदार्थ बनवण्यासाठी मी ते एक वाटी चण्याची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि बघू शकता मस्त अशी भिजलेली आहे. तुम्हाला जर मुलांच्या टिफिनसाठी सकाळचा हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही रात्रभर इथं चण्याची डाळ पाण्यात भिजत घालायची. पाच ते पाच ते सहा तास घातली तरीसुद्धा चालू शकते. आता मस्त ही भिजलेली आहे आणि नखाने दाबून पाहिलं तर एकदम अशी पटकन तुटते. आता मी पूर्ण यातलं पाणी निथळून घेतलेले आहे आणि एक मो मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. आता लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. तर हा बारीक रवा घेतलेला, तुम्ही रवा बारीक जाड कुठलाही घेऊ शकता. आता लगेचच आपल्याला त्याच वाटीने इथं अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही जास्तही आंबट नसावं. लगेचच त्या ठिकाणी एक चमचा साखर टाकून घ्यायची. साखर जर तुम्हाला स्किप करायची असली तरीसुद्धा चालू शकते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. लगेचच इथं आपल्याला दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. तुम्हाला हिरव्या मिरच्यावरून बारीक कट करून टाकायची असेल तरीसुद्धा चालू शकते. आणि जास्त पाण्याचा वापर न करता आपल्याला एकदम असं बारीक वाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने फक्त एक चमचा पाणी टाकून मी याला बारीक असं वाटून घेतलेले आहे. तर हे वाटण्यासाठी आपल्याला अजिबात जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर आपला हा पदार्थ चांगला व्यवस्थित असा बनणार नाही. तर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये रवा टाकल्यामुळं हे आपल्याला झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं असंच याला मुरत ठेवायचं आहे, म्हणजे यातला रवा मस्त असा फुलतो आणि छान आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. आता तोपर्यंत लगेच एखाद्या ताटाला असं खाली तेल लावून घ्यायचं. ज्या ताटामध्ये तुम्ही हा पदार्थ बनवता त्याला तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपला हा पदार्थ ताटाला अजिबात चिकटत नाही. आता बघू शकता पाच ते दहा मिनिटानंतर मस्त असा रवा फुललेला आहे. आता लगेच याच्यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट मिक्स केल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी एका वाटीमध्ये दोन चमचे तेल कडकडीत असं गरम केलेलं आहे. त्या त्या तेलामध्ये लगेचच आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आणि याची फोडणी याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर तुम्ही या ठिकाणी बारीक कट करून कढीपत्तासुद्धा टाकू शकता फोडणीला आणि ही फोडणी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर ही फोडणी याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि नीट असं मिक्स करून घ्यायचे. याच्यामुळं आपलं हे जे काही बॅटर आहे मस्त असं हलकं फुलकं तयार होतं. अशा पद्धतीने व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मस्त असं मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, छान असं मिक्स झाल्यानंतर लगेच एखाद्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एखाद्याचं स्टँड ठेवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता इथं पाणीसुद्धा मस्त असं उकळलेलं आहे. आता लगेच या बॅटरमध्ये काय करायचं आपल्याला एक इनोचं पाकिट टाकून घ्यायचं. तर बघू शकता इथं दहा रुपयावालं मी इनोचं पाकिट घेतलेले आहे. तर पूर्ण हे इनोचं इ इनोचं एक पाकिट याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि इनो टाकल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यावरती अर्धा चमचा फक्त पाणी टाकायचं आहे, म्हणजे मस्त असा इनो ॲक्टिवेट होतो. तर एक चमचा अर्धा ते एक चमचा पाणी टाकून मस्त असं ॲक्टिवेट करून घ्यायचं आणि मस्त असं याला हलवून घ्यायचं असं एका डायरेक्शनमध्ये अशा पद्धतीने. तर बघू शकता इनो टाकल्यानंतर हे बॅटर आपलं मस्त असं फुललेलं आहे आणि डबल झालेलं तुम्ही बघू शकता, एकदम डबल असं हे बॅटर फुललेलं आहे. आता इनो टाकल्यानंतर आपले हे प्रोसेस फास्ट करायची आहे. लगेचच आपल्याला ज्या ताटाला आपण खाली तेल लावून घेतलं होतं त्या ताटामध्ये हे बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची, म्हणजे इनो टाकल्यानंतर इनो लगेच त्याचं काम करायला सुरुवात करतो, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. आता थोडंसं बॅटर खाली टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यातली एक्स्ट्राची हवा निघून जाते. आता मी याच्यावरती थोडीशी मिरची पावडर अशी भुरभुरून घेणार आहे, तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीनुसार. आता लगेचच हे ताट आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि पाणी हे उकळलेलंच गरम असावं याचं लक्ष ठेवायचं आहे. आणि लगेच याच्यावरती झाकण ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनटं फास्ट गॅसवरती हा नाश्ता किंवा हा पदार्थ आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता पंधरा मिनटानंतर चाकू घालून असं चेक केल्यानंतर चाकूला अजिबात काही बॅटर चिकटत नाही, म्हणजे हा पदार्थ आपला व्यवस्थित बनवून तयार झालेला आहे. आता खाली उतरवून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हा पदार्थ पूर्ण असा थंड झालेला आहे. त्याच्यावरती परत वरून मी थोडीशी अशी फोडणी टाकणार आहे. तर फोडणीमध्ये थोडंसं जिरे, मोहरी आणि एक ते दोन लाल कलरच्या हिरव्या मिरच्या अशा कट करून टाकून घेतलेले. तुम्ही नाही फोडणीवरून टाकले तरी तर सुद्धा चालेल, कारण आपण बॅटरमध्येच फोडणी घातली होती. आता ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही याला कट करून घेऊ शकता. आणि तुम्हाला कट करण्यावरून समजत असेल किती छान मऊ लुसलुशीत हा आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. आणि जेवढा छान दिसतो चवीलासुद्धा एकदम भन्नाट असा लागतो. एकदम छान आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की असे एकदा पद्धतीने बनवून बघा. तुम्ही मुलांना जर टिफिनला दिली ना, मुलं इतकी आवडीने खातील ना, तर तुम्ही याला बिना चटणीसुद्धा असंसुद्धा खाऊ शकता. हा, कारण आपण याच्यामध्ये मिरची आणि फोडणी घातलेली त्यामुळे असंसुद्धा खाल्लं तरीसुद्धा एकदम छान लागतं. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्हाला तोडण्यावरून समजत असेल किती मस्त हलका फुलका आणि जाळीदार हा आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल ना तर नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत जा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. बघू शकता मस्त छान असा आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी रोज काय बनवावं याचं खूपच टेन्शन असतं, त्यामुळे कधीमधी तुम्ही अशा पद्धतीने हा पदार्थ करून दिला ना तर मुलंसुद्धा खूप आवडीने खाताल किंवा नाश्त्यालासुद्धा बनवलं तरीसुद्धा चालू शकते. नक्की बनवून बघा कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा.
आणि माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारीच बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जे आपण व्हिडिओ अपलोड करीन ते सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये येते. तर नक्की बनवून बघा, कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असताल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.